नमस्कार. जालना जिल्ह्यात आज इतिहास घडतोय. अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या नेतृत्वाखाली हजारो बंजारा बांधवांनी एस टी आरक्षणासाठी एकजूट दाखवत मोर्चा काढला आहे. बंजारा समाजाचा जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, एस टी आरक्षणाची जोरदार मागणी. बंजारा समाजाने हैदराबाद गॅझेटचा आधार घेत अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी केली आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून त्यांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवला. मोर्चात महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या मागणीला काही आदिवासी संघटनांनी विरोध दर्शवला आहे. त्यांचा दावा आहे की एस टी आरक्षणाचा बंजारा समाजाचा समावेश झाल्यास मूळ आदिवासी समाजाच्या सवलतीवर परिणाम होईल. बंजारा समाजाच्या या आंदोलनाचे राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. आता सरकार काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला वाटतं का बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळायला हवं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सामाजिक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.